नमस्कार, मी vivek Inamdar. आपण पाहत आहात maval online. आपला आजचा विषय आहे, maval तालुक्याला मंत्रिमंडळात स्थान मिळणार का, अर्थात amdar sunil shelke mantri honar ka? maval तालुक्याला पाच वर्षांनी पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसऱ्यांदा sunil shelke विक्रमी मताधिक्यासह आमदार झाल्यामुळे त्यांना यावेळी मंत्रिपदाचा मान मिळतो का, याविषयी आपण आज बोलणार आहोत. maval तालुक्याला आतापर्यंत तीनदा मंत्रिपद मिळालं. काँग्रेसचे मदन बाफना दोन वेळा तर भाजपचे bala bhegade एक वेळा मंत्री होऊन गेले आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मदन बाफना यांना महसूल आणि नगर विकास खात्याची जबाबदारी मिळाली होती. एकोणीसशे नव्वदमध्ये पुन्हा निवडून आल्यानंतर मदन बाफना दुसऱ्यांदा मंत्री झाले. त्यावेळी त्यांना विधी, न्याय आणि अर्थ खात्याचे राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. मदन बाफना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पहिल्यांदा राज्यमंत्री झाले. त्यांना महसूल आणि नगर विकास या खात्यांची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये बाफना पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी त्यांना न्याय, विधी आणि अर्थ खात्याची राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. मावळातून दोनदा निवडून गेलेले भाजपचे bala bhegade यांची आमदारकीची मुदत संपताना शेवटच्या पाच सहा महिन्यांसाठी त्यांना राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली. कामगार, पर्यावरण, मदत व पुनर्वसन व भूकंप पुनर्वसन या खात्यांची धुरा त्यांनी सांभाळली. मदन बाफना यांना एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत भाजपच्या रूपलेखा ढोरे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. तर दोन हजार एकोणीसमध्ये bala bhegade हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या sunil shelke यांच्याकडून पराभूत झाले. त्यामुळे या दोघांनाही आमदारकीबरोबरच मंत्रिपदावरही पाणी सोडावे लागले. आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आल्यामुळे sunil shelke हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार मानले जातात. sunil shelke यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं यासाठी तालुक्यातील देवदेवतांना साकडे घातले जात आहे. एका तरुणाने नागफणी सुळक्यावर जाऊन मोठा फलक लावत आमदार शेळके यांना मंत्री करण्याची मागणी केली आहे. आमदार म्हणून sunil shelke यांनी दुसऱ्यांदा शपथ घेतली त्याचवेळी त्यांच्या पॅराग्लायडर समर्थकांनी आकाशात झेपावत सातशे फुटांवर फलक झळकवले आणि sunil shelke यांना मंत्रिपद मिळावे यासाठी महायुतीच्या नेत्यांना चक्क आकाशातून गवसणी घातली. आता पाहूयात सात कारणे ज्यामुळे sunil shelke यांना मंत्रिपद मिळू शकते. एक, प्रचंड जनाधार व मताधिक्य. sunil shelke दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आले त्यावेळी त्यांना एक लाख सदुसष्ट हजार मते मिळाली. त्यावेळी त्यांचं मताधिक्य होतं त्र्याण्णव हजार नऊशे बेचाळीस. झालेल्या मतदानापैकी त्यांनी तब्बल सदुसष्ट पॉईंट पाच टक्के मते मिळवली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी अधिक प्रभावी कामगिरी केली.
यावेळी त्यांनी एक लाख एक्क्याण्णव हजार मते मिळवली आणि त्यांचे मताधिक्य एक लाख आठ हजारच्याही वर गेले. यावेळी त्यांनी राज्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवणाऱ्या आमदारांमध्ये त्यांनी पाचवे स्थान मिळवले. यावेळी त्यांना झालेल्या मतदानापैकी अडुसष्ट पॉईंट पाच टक्के मतदारांनी कौल दिला. हे आकडे त्यांच्या नेतृत्व गुणांबरोबरच लोकप्रियता देखील अधोरेखित करतात. दोन, मावळचे प्रभावी नेतृत्व. शेळके यांनी maval मतदारसंघाच्या विकासासाठी पायाभूत सुविधांबरोबरच रस्ते, शिक्षण, आरोग्य अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम केले आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे स्थानिक समस्या सोडवण्याबरोबरच अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी तालुक्यात आणले. त्यामुळे त्यांच्यावरील जनतेचा विश्वास सातत्याने वाढत आहे. तीन, महायुतीच्या विजयात शेळके यांचे मोलाचे योगदान. मावळातील मोठ्या विजयामुळे राज्यातील महायुतीच्या विजयात शेळके यांनी मोलाचे योगदान दिले आहे. अशा नेत्याचा मंत्रिमंडळात समावेश केल्यामुळे महायुतीबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसलाही मोठी ताकद मिळू शकते. चार, राजकीय अनुभव व कौशल्य. sunil shelke दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या दोन्ही निवडणुकांमध्ये वाढत्या मताधिक्याने निवडून आले आहेत. त्यातून त्यांचा लोकप्रियता तसेच दांडगा जनसंपर्क दिसून येतो. पक्ष संघटनेसाठी ते अत्यंत उपयुक्त ठरते. पाच, राजकीय व प्रादेशिक संतुलन. sunil shelke हे maval या pune जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाच्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यांना मंत्रिपद देण्यामुळे maval तालुक्याच्या विकासाला मोठी गती मिळू शकते. त्याचा फायदा महायुती सरकारला होऊ शकतो. सहा, तरुण चेहरा. sunil shelke हे तरुण असल्यामुळे त्यांची तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रियता आहे. त्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे तरुणांना राजकारणात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळू शकते. सात, अजितदादांचे लाडके आमदार. sunil shelke हे अजितदादांचे सर्वात लाडके आमदार म्हणून ओळखले जातात. अजितदादा व शेळके यांच्यातील जवळीक सर्वांनाच माहीत आहे. शेळके यांचा मंत्रिपदाचा हट्ट पुरवण्यासाठी अजितदादा त्यांना झुकते माप देऊ शकतात. sunil shelke यांची दोन्ही निवडणुकांमधील सातत्यपूर्ण कामगिरी त्यांच्या नेतृत्व गुणांची ओळख करून देते. प्रभावी कार्यक्षमता, उत्तम व्यवस्थापन कौशल्य आणि पक्षाच्या यशातील मोलाचे योगदान पाहता त्यांना मंत्रिमंडळात स्थान देणे अधिक योग्य ठरेल. त्यांच्या मंत्रिमंडळातील सहभागामुळे शासन अधिक सक्षम, प्रभावी व सर्वसमावेशक ठरेल. पाहुयात चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळातील समावेशाच्या मावळवासियांच्या मागणीला यश मिळते का? हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे खाली कॉमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास इतरांना शेअर करा आणि आपले maval online channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.